या एका ब्रिजमुळे बहुतेक उद्घाटन अटकलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आपले सहर्ष स्वागत करीत आहे. एक नंबर, एक नंबर, जबरदस्त. समृद्धी टोल नाक्याजवळ चार बाजूला चार शिवा लावलेले आहेत. इथून पुढे मला वाटतं पुढे जायचं. हा मुंबईसाठी प्रवेश लिहिलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आपले स्वागत. इथे तुम्ही पाहू शकता रस्ता डिवाइड झालेले आहे, ते जे निशाण आहेत ते देखील लावलेले आहेत आणि इथे रस्ता दुभागला गेला हे देखील निशाण लावलेले आहेत. नागपूर नाशिक आपल्याला इथनं जाणं आहे आणि इकडून जो आहे तो जे एन पी टीला जाणारा रस्ता आहे. हे पहा इथे दोन बोर्ड लावलेले आहेत. दोन बोर्ड म्हणजे जो बाजूने रस्ता येतो तो बदलापूर कर्जतहून येणारा रस्ता आहे, ज्याला शिर्डी एकशे आठ किलोमीटर लिहिला आहे तो, आणि जिथे नाशिक एकशे एकोणीस लिहिला आहे हा आपला vadpe भिवंडीहून येणारा रस्ता. आणि अशा प्रकारे आपण जो टोल बूथ आहे, टोल नाका, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथे साधारणतः अर्धा किलोमीटर प अर्धा किलोमीटर अंतरावर तो टोल नाका. अजूनही बघा काम सुरू आहे, रस्ता पूर्णपणे असा सुरू झालेला नाही आहे. आणि कदाचित आपली शेवटची राईड असू शकते बाईकवरनं. हे दोन चार दिवसात तीन ऑप्शन होऊ शकतात समृद्धी मार्ग ओपन होण्याचे. एक तारीख जो आहे तो आता शक्यच नाही, आजच्या ज्या हिशोबाने व्हिडिओ केलेला आहे. तर आता राहिले दोन तारीख जी मी पेपरात वाचलेली आहे कालच्याच, पण ते देखील वाटत नाही. तिसरा ऑप्शन येतो तो की पुढील आठवड्यात केव्हा एखादा दिवस पकडू शकते. आत्ताच्या घडीला जसा पहलगाम जो हत्या हत्याकांड झाला, ज्याच्यावर हल्ला झाला, त्या अनुषंगाने ओपनिंग करणं थोडा म्हणजे कुठेतरी कमी वेगळंच वाटतं काहीतरी, त्यामुळे तो एक चान्स कमी आहे की उद्घाटन होऊ शकतो. हे बघा इथे बोर्ड लावलेले आहेत की जो दर आकारला जाईल पथकर त्याचे, आणि इथे तुम्ही पाहू शकता. आणि कुठून किती तारखेपर्यंत ते लिहिलेलं आहे, एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत. बघा पथकर दर प्रति किलोमीटर जो आहे तो एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे हा बोर्ड जुना आहे, कारण ऑलरेडी हा आता मे महिना चालू होईल उद्यापासून, तर हा बोर्ड बदलायला हवा माझ्या अंदाजे, कारण लोक जर कोण बघत तर नाही म्हणा, तर एखादा कोणी बघून गेला आणि तिथे रेट जास्त आकारला तर पुरे प्रॉब्लेम होईल, कारण ती तारीख चेंज करायला हवी.
आणि समोर जो तिथे तो टोल प्लाझा. हे बघा, हा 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 जबरदस्त इथे असे स्टॅच्यू लावले, चार बाजूला चार सिंह. एक नंबर, एक नंबर, जबरदस्त. हा समृद्धी टोल नाक्याजवळ चार बाजूला चार सिंह लावलेले आहेत. हा जो समोर दिसत आहे तो टोल नाका. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आपले सहर्ष स्वागत करीत आहे. एकंदरीत अठरा जे बूथ आहेत, अठरा बूथ आहेत, बूथ या ठिकाणी आहेत. ॲम्ब्युलन्ससाठी वेगळे लाईन, कारसाठी वेगळे लाईन, सर्व लाईन्स त्यांनी व्यवस्थित लावलेले आहेत. आणि हा ऑफिस आर्ट यांनी जो टोल प्लाझा ऑफिस बांधलेला आहे एखाद्या व्हाईट हाऊसप्रमाणे, खूप सुंदर अशी बिल्डिंग. आणि हा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग.
येणार नाही यार, चमक
हम्म.
तो फोटो काढत होता लांब.
आज माझ्यासोबत अनिल आहे व्हिडिओ करायला. नेहमी मी एकटा असतो बाईकने, आज याच्यामुळे व्हिडिओ जबरदस्त करण्यात आलेला आहे. आणि खास आपल्यासाठी आपले मराठी योगेश आत्माराम आंबोलेतर्फे एक छोटासा प्रयत्न तुम्हाला समृद्धी महामार्गाचे अपडेट देण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जाता जाता अजून एक डायरेक्ट राईड आपण घेऊया, जी कशी जाते ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग
इथून पुढे मला वाटतं पूर्ण रेडी आहे.
सब पूर्ण रेडी आहे. इथे रेल्वे ट्रॅक आहे, पोलिसांची गाडी चालली आहे, त्यांना जाऊ दे काय
हर दुआ में शामिल तेरा नाम है. हा ब्रिजवर मारायचं ना आता,
नाही. रस्ता बंद आहे, इकडून आलो तिकडून.
पण ब्रिजवर जाऊ ना.
कुठल्या हा मग तिकडून जाऊ ना ब्रिजवर, नाश्ता नाही भेटणार मग तिकडूनच घे.
त्या यो आता ब्रिज हा
गेली गाडी, जाऊ दे, जाऊ दे, मग तर आहे गाडी. टॉयलेट किचन स्वच्छता प्रसाधनगृह,
आहे त्यामध्ये.
पोलीस चाललेले आहेत, पोलिसांचा ताफा. वडोदरा तीनशे पंच्याण्णव किलोमीटर, मुंबई सत्तर kilometre, J N P A Panvel असंच लिहिलेलं आहे फक्त.
बंद आहे.
ऑफिसर आहे बोलतो.
हम्म,
ब्रिज मारू खाली,
तर ना पुढे बाईक येते.
ब्रिज मारू का?
हा काय ब्रिजवर आता काय? हा मुंबईसाठी प्रवेश. हा amane interchange तुम्ही पाहू शकता. कामे सुरू, अजून देखील कामे सुरू आहेत जोरात. काय जोरात काय गेलं?
अशा प्रकारे आपला समृद्धी महामार्गावरनं प्रवास झालेला आहे. आपण amane interchange या इथून आलेलो आहोत आणि जो कुक्षे आमनेला जोडणारा ब्रिज आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत. समोरच बोर्ड लिहिलेला आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरनं प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. Thank you for travelling of Hindu Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg. ते पाहू शकता. आणि इथे कामे सुरू आहेत, त्या देखील गाड्या येतात जातात, अजून देखील कामे पूर्ण झालेले नाही आहेत. अशा प्रकारे आपण समृद्धी महामार्गावरनं दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेवर आलेलो आहोत आणि हा कुक्षे आमनेला जोडणारा ब्रिजचं काम सुरू आहे. तो सर्वात महत्त्वाचं काम आहे. या एका ब्रिजमुळे बहुतेक उद्घाटन अटकलेलं आहे. त्या बाईक चालला तिथनं घ्या. या ब्रिजचं काम जर लवकर झालं असतं, दोन गावांना जोडणारा, तर कदाचित उद्घाटन जी तारीख होती एक, त्या दिवशी नक्कीच झालं असतं.
अशा प्रकारे आजचा समृद्धी महामार्गावरचा आपला लेटेस्ट अपडेट उद्घाटन होईल की नाही, त्या संदर्भात किती कामे झाले किती नाही, या संदर्भात हा एक छोटासा व्हिडिओ आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.